Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आज ते गणपतीचं विसर्जन आहे. तर आता गणपतीची आरती वगैरे केली आम्ही. आता निघालो आम्ही गणपती घेऊन विसर्जन करायला. मी, गणपत, वैष्णवी, काका वगैरे असंच आम्ही जाणार आहे. जसे जसे घेऊन आलो तसेच आम्ही सगळेजण चालले. हा थांब, जाताना थांब. तर आता आरती वगैरे केली आम्ही. आता मोदक वगैरे खाल्लेत, घेतलेत तिकडे पण. तर चला आता जाऊया. Ganpati Bappa Mangalmurti Ganpati चालले गावाला, पडेना आम्हाला.
Morya, Morya, चैन पडेना आम्हाला.
Ganpati Bappa Mangalmurti
Pudchya varshi
lovekar ya
गणपती चालले चैन पडेना आम्हाला.
गावाला, चैन पडेना आम्हाला.
1 2 3 4
3 4 गणपतीचा जय जयकार. काका ते Morya, Mangalmurti Morya,
Ganpati Bappa Morya.
Morya. हा म्हणानी
गाणं तर लय म्हणते.
मोरया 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 मंगल मूर्ती.
मोरया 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 मंगल मूर्ती. हा चिकमोत्याची माळ म्हणे एकदा.
हा चिकमो त्याची एकदा.
काल लय डान्स करीत होते आमच्या घरात.
हा एकदा एकदा गाणं म्हण ना.
लय भारी म्हणते.
म्हण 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 गाणं.
हा
चिकमो त्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
मन गाणी.
म्हणते म्हणते
म्हण ना, म्हण ना एकदा पिलू. गार लागतंय.
गार लागतंय. खिडकी उघडली.
हा काच घेतली वर. हा म्हण आता. हा म्हण
हा म्हण आता.
म्हण ग पिलू.
म्हण Ganpati Bappa
गणपती बाप्पा गावाला चाललेत ना, म्हण.
एकदा एकदा म्हणून दाखव ना, गणपती बाप्पाला म्हणून दाखव ना.
मोरया म्हण. मोरया
गाणं म्हणून दाखव ना तू गणपतीचं.
मोरया गणपतीचा जय जयकार
जय जयकार. अशी चिक्क मोदाची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
म्हण ना ग आणि म्हण की.
म्हण ना.
Ganpati Bappa Morya.
गणपती घेऊन चालले ते पण. गणपती चालले
मुगावला
ये.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. गणपती चालले
गावाला.
मुगावला. हा मग
हा इथं मुगाव आलं गणपतीच.
आम्ही पोहोचलोय आता आरती करायची गणपतीची. बघा इथं महानगरपालिकेने केलेलं आहे ते Ganpati visarjan. पण Ganpati visarjan म्हणजे त्यांना तीनदा फक्त त्यात बुडवायचा आणि फक्त तिकडं ते मूर्ती परत ह्याला म्हणजे नेतात ते टेम्पोमध्ये. ते वेस्ट जरा तिकडं ते निर्माल्य त्यासाठी. तर चला आता आरती करून घेऊ.
लयच भारी आला रे.
लय भारी लागलाय म्हणतात.
मोरया मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला.
Ganpati
Ganpati bappa morya morya morya.
लाखात तू. देव बाप्पा.